राम राम मित्रांनो आणि आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला सगळ्या शुभ सकाळ. तर हे पहा मित्रांनो, आता मी त्या शेतामध्ये आलेलो आहे आणि गावाकडचं जीवन या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, आज मी सकाळ सकाळ आज शेतामध्ये आलेलो आहे. या बा आपल्या इथला कापूस आहे. आज इकडं आज खालच्या साईडला आलेलो आहे मी. खालची साईड म्हणजे आपली जिथे पाऊस पडल्यावर लवकर वापसा होत नाही तशा ठिकाणी आलेलो आहे मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, आज इथलं काम एकच आहे की युरिया आपला सरकीला टाकणं. हे पहा, एका बकेटमध्ये मी युरिया भरून घेतलेला आहे. आणि संतोषी माताचं मंदिर दिसतंय का नाही काय माहीत मित्रांनो तुम्हाला, तर मी तुम्हाला जवळ घेऊन दाखवतो. तर बघा ते ते संतोषी माताचं मंदिर दिसतंय इथून ते बांधकाम. तर चला मित्रांनो, दाखवतो आपला युरिया जेवढा टाकणं होईल तेवढा. आज आज बरेचसे बरेचसे काम आहेत आज शेतीमध्ये, कारण युरिया आपला सकाळ सकाळ जोपर्यंत ओल आहे म्हणजे जमिनीमध्ये ज जोपर्यंत भरपूर ओल आहे तोपर्यंत युरिया टाकायचा. तिथून पुढं ओल हटल्यानंतर समज वापसा झाल्यानंतर आऊत धरायचं. आऊत झाल्याच्या नंतर परत आज तणनाशक पण हाणायचं मित्रांनो ऊसाच्या त्याच्याकडेने. तर आज माझ्या मागे तीन काम आहेत आज. तर चला मित्रांनो, आज दाखवतो तुम्हाला पूर्ण दिवसभराची कामं. तर हे पहा मित्रांनो, आता एवढ्या तीन चार काकऱ्याला मी युरिया टाकलेला आहे. तरी कशा प्रमाणामध्ये युरिया टाका लागत होते ते मी तुम्हाला दाखवतो. आता आपल्यापाशी कोणी जोडीदार नाही शेतामध्ये. इथे एक बकेट भरून आणलेलं आहे. चला मी दाखवतो तुम्हाला. हे पहा, मूठ भरून घेतलं हे असं अशा प्रकारे. तर परत अशी बकेटमधून मूठ भरून घ्यायची आणि आपलं जिथून टाकलेलं नाही तिथून असं टाकीत राहायचे. तर हे पहा मित्रांनो, आपल्यापाशी आज कॅमेरा धरायला समज मोबाईल धरायला पण नाही, तर माफी करा, कारण पूर्ण व्हिडिओ आज मी समज युरिया टाकताना कसा टाकतात काय ते दाखवू शकत नाही. हे पहा, तरी पण तुम्ही समजून घ्या असं. हे पहा, एवढ्या प्रमाणे युरिया पडला पाहिजे, कारण ते झाडाला पण जास्त नाही झाला पाहिजे, कारण झाडाचा जीव पण लहान असतोय आणि युरिया म्हणजे युरियामध्ये आग भरपूर असते.
असे एवढ्या प्रमाणामध्येच युरिया पडायला पाहिजे, कारण जास्त जळ जास्त जर युरिया पडला तर झाड जळण्याची पण शक्यता असते. ते पहा आपल्या मित्रांनो, हे कापसाचं झाड काही मोठे आहेत, काही लहान आहेत, काही अशा प्रकारे लहान मोठे तर असतातच. एकदम का बघा कसं हे सरळ रेषेमध्ये दिसते झाडं पण, कारण ही रेगाटी हाणताना पण अशी सरळच हाणावं लागते. हे पहा आता मी सरळ रेषेमध्ये आलोय. मधला सेंटरचा भाग बघा तुम्ही की कसा सरळ रेषेमध्ये आलेला आहे. तर चला मित्र चला मित्रांनो, आता मला इथून चालू केलेलं आहे मी, तर मला कुठपर्यंत मारीत मारीत जायचं युरिया. तर हे पहा समोर बांधाचं गवत दिसतंय का, तिथपर्यंत युरिया मारत मारत जायचं, नंतर बंद करायचं आहे. कारण की आपल्या शेताची जे कालची कालचा पाऊस झालेला आहे त्याची वल कमी होते आणि वल कमी झाल्याच्या नंतर युरिया इगरळत नाही, त्याच्यामुळं तिथून पुढं आपल्याला बंद करायचं आहे. तर चला दाखवतो हे पूर्ण झाल्यावर आणि आपल्या संतोषी माताचं दर्शन घेऊन आपल्याला पुढच्या कामाला सुरुवात करायची मित्रांनो. हे पहा संतोषी माताचं मंदिर आपल्याला समोरच दिसतंय. हे पहा मी जवळ घेऊन दाखवतो तुम्हाला. तर चला मित्रांनो, आज दाखवतो दिवसभराची जेवढी काम होते तेवढी. तर हे पहा मित्रांनो, आपलं एक एकरमधून इथपर्यंत युरिया खत टाकीत टाकीत आलेले. हे पहा, हे पांढरी रेस दिसती टाकलेली. तर आपलं फक्त सहा ते सात काकऱ्या राहिलेल्या टाकायचं बरं का मित्रांनो, कारण ती एक बॅग होती. युरियाची बॅग किती किलोची असते ते, ते तर तुम्हाला माहितीच आहे, पंचेचाळीस किलोची एक बॅग असते. तर मित्रांनो आपल्याला इथपर्यंतच पुरलेला आहे युरिया, एक एकरला एक बॅग तर पुरली नाही. तर चला मित्रांनो, आता एवढं मारून आपलं एवढं युरिया खत टाकून आपल्याला बास करायचं आहे आता. तिकडं वर जाऊन म्हणजे वरच्या शेताकडे जाऊन आपल्याला आता आऊत धरायचं आहे. आऊत धरून परत परत तणनाशकचा काही फवारा राहिलेला समज आपल्याला हाणायचा काही ऊसाच्या त्याच्याकडनं ते पण मारायचं आहे. कारण आपली पाळी म्हणजे वखर हाणणं म्हणजे आता थोडंच राहिलेलं आहे. वखर म्हणजे आमच्या भागामध्ये मित्रांनो वखर म्हणत नाही त्याला, पण कसं आहे, काही काही माणसांना समजत नाही, त्याच्यामुळं मी वखर म्हणतोय. काही भागामध्ये वखर म्हणतात. आता आमच्या बीड जिल्ह्यामध्ये त्याला पाळी राहिली म्हणतात. तर चला मित्रांनो, असो ज्याच्या त्याच्या भागामध्ये जे ते म्हणतात. आमची बीड जिल्ह्याची भाषा थोडी वेगळीच आहे, त्याच्यामुळे हे पहा आता एवढी आपलं समज हे खत टाकणं राहिले तर येऊ आता हे उद्याच्यावर गेलं आता हे. तर चला घेऊ सध्याचे आता संतोषी माताचं दर्शन करू आणि आपलं आता हे पहा संतोषी माताचं इथं जवळच मंदिर आहे. आता चाललोय तिकडं दर्शन करून आपलं जायचं वरच्या शेताकडे. तर चला दाखवतो जवळ जाऊन दर्शन घेऊन. तर हे पहा मित्रांनो, आता एकदम मंदिराच्या जवळ आलेलो आहे मी पाठीमागं. आता हे समोरून चाललेलो आहे, तर समोरून दाखवतो मी. आता हे पावसाळ्यामुळं किती गवत ते उगलेलं बघा. मी मागच्या ब्लॉगमध्ये तर तुम्हाला या संतोषी माताच्या मंदिराचा परिसर पूर्ण दाखवलेला आहे. त्या भागा त्या एपिसोडमध्ये ते वेगळंच होतं, पण हे आता पहा हे किती गवत ते भरपूर झालेलं आहे. आणि कुणी जास्त लोक बी इथं काही दर्शनाला येत नाही, शेतात आहे त्याच्यामुळं. तर हे पहा इथं पण किती गवत ते उगालेलं आहे समोर पण. असे संतोषी माताच्या साड्या ते. तर हे पहा असे मंदिर आहे. इथं समोर आपलं गणेश यांची मूर्ती आहे. मी तुम्हाला दोन तीन ब्लॉकमध्ये दाखवलेलं आहे हे मंदिर मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, अशा प्रकारे संतोषी माताची मूर्ती आहे. आणि हे मध्ये होम होम सहित आहे. तर चला मित्रांनो, दर्शन घेऊ आपण. तर चला मित्रांनो, आता झालं आहे आपलं दर्शन. हे पहा बारा हमेशा हे गेट लावलेलाच असतोय. तर चला चल. तर हे पहा मित्रांनो, मगाशी चालतो तिकून खत टाकून खत टाकून पाळी अवधरलं होतं, पण ब्लॉगला चालू करता नाही आलं कारण की गडबड होती लई. तर आता इकडं चुलता चुलत्याकडे गेलतो आऊत हाणायला, तर मी केलं तर तणनाशक हाणायला चालू, पण काय मध्येच पावसाचा आला. तणनाशकची एक टाकी हाणली. आता पाऊस उघडल्यावर मारावं लागेल आता तणनाशक. आता चांगला पाऊस झाला, पाऊस काय ढिलं पडाना कसलाच, रपरपात पाणी निघत आहे शेतातून.
आता मित्रांनो, आता तरी थोडासा कमी आलाय, मगाशी लय होता. इथं शेडमध्ये पण असं पूर्ण पाणी पाणी आलंय. वाऱ्याने त्याने पूर्ण असे थेंब येत होते मध्ये शेडमध्ये पण. तर चला मित्रांनो, दाखवतो आता तणनाशक हाणताना. थोड्या वेळाने तणनाशक हाणायला करतो चालू. तर हे पहा मित्रांनो, आज काय पाऊस उघडायचं नाव घ्याय नाही. हे पहा, असं लांबचे झाड पण दिसणार, एवढा पाऊस, भयान पाऊस चालू आहे. एक तास झालं पाऊस पडतोय. हे पहा, असं समोरचे झाड पण दिसणार नाहीत लांबचे. असं मोबाईल मध्ये लय वाटत नाही, पण लय भरपूर पाऊस चालू आहे. पाऊस काय नाव उघडाय उघडायचं नावच घ्याय नाही. तर हे पहा मित्रांनो, किती भरपूर असा पाऊस झालाय, पण तरी पण अजून काय पाऊस उघडायचं नाव घ्याय नाही. तर शेतामध्ये चौकट पाणीच पाणी झालंय. चला दाखवतो शेवट आता काय कवाशिक उघडतोय कवाशिक नाही काय माहित. आज आभाळ आहे, पाऊस बी भरपूर आहे चालू. आता असे लांबचे तर झाड पण व्यवस्थित दिसणार. तर हे पहा मित्रांनो, किती पाऊस पडलाय. असे शेतामध्ये पूर्ण पाणीच पाणी झाले. वड्याला पण पाणी आलंय भरपूर. हे शेतामध्ये बघा, पार वरून कापूस लावलेला आहे, पण कापूस पण दिसत नाही. असं शेततळ भरल्यासारखंच भरलंय गच. तर चला वड्यामध्ये पाणी दाखवतो किती साचलंय तर. तर हे पहा मित्रांनो, वड्याला पण पाणी असं भरपूर आलेलं आहे. इतका भयान पाऊस झालाय का नाही. पहा किती पाणी आहे.
ऊसासाठी लय भारी झालाय पाऊस. तर हे पहा मित्रांनो, आता पाऊस उघडलेला आहे. एक ते दीड तास पाऊस पडत होता मित्रांनो, असा रात जोरात जोरदार पाऊस चालू होता. हे पहा आता शेतामध्ये पण असं जिकडं पाहावं तिकडं असं पाणी झालंय कुणीकडे बी. हे पहा कापसाचं रान आहे आता हे, इथं कापूस लावलेला आहे, पण कापसामध्ये पण बघा किती पाणी दिसतंय. हे पहा मित्रांनो, आता बैलांना त्यांना इथं बांध बांधले आणून. चुलत्याकडं आऊत चालू होता आज, चुलतेच हाणत होते आऊत. आणि मी केलं तर फवारा चालू तणनाशक हाणायला बांधाच्या कडेनं, पण एक टाकी झाली आणि दुपारून चालू करायचं होतं, तर काय दुपारीच पाऊस चालू झाला मरणाचा. तर चला मित्रांनो, आता काम पण काही जमत नाही करायला. आता बैलांना वैरण ते खाऊ घालायची आणि डायरेक्ट घरी जायचं. तर व्हिडिओ कसं काय वाटला ते कमेंट करून सांगा जा मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका मित्रांनो. तर चला.